शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात मुबलक पाणीसाठा उपलब्ध असूनही शहरात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. बुलढाणा नगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे शहरात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. शहरात पाणी वितरणाची व्यवस्था अनियमित आहे. काही भागात दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो, तर काही भागात आठवडाभर पाणी पुरवठा होत नाही. शहरातील VIP लोकांच्या घरी 24 तास पाणी पुरवठा केला जातो, तर सामान्य नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठीही संघर्ष करावा लागतो. नागरिक पाणी पुरवठ्यासाठी दुप्पट कर भरतात, परंतु त्यांना पाणी मिळत नाही. शहरातील नागरिकांनी पाणी टंचाईच्या विरोधात हंडा मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाणी टंचाईची समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. बुलढाणा नगरपालिका प्रशासन या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत आहे. प्रशासनाकडून ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाच्या विरोधात तीव्र असंतोष आहे. या गंभीर समस्येकडे जिल्हा प्रशासनाने लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.